जेव्हा अधर्माने संपूर्ण पृथ्वी व्यापली होती, तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी एक अद्भुत संकल्प केला आणि नवनाथांचा जन्म झाला. त्याच वेळी ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येतून मच्छिंद्रनाथ यांचा जन्म झाला. शिवाच्या कृपाप्रसादातून गोरक्षनाथ प्रकट झाले. शेषनागाचे अंश असलेले चरणनाथ, विष्णूच्या संकल्पनातून सत्यनाथ, गणपतीच्या कृपेने घोगानाथ, महादेवाच्या संकल्पनातून कानिफनाथ, सूर्यदेवाच्या तेजातून रेवतानाथ, चंद्राच्या तेजातून नागनाथ आणि अश्विनी कुमारांच्या तपश्चर्येने भर्तृहरीनाथ यांचा जन्म झाला. हे सर्व गुरु दत्तगुरूंचे अंश होते. त्यांनी पृथ्वीवर धर्म, भक्ती, योग आणि साधनेचा प्रसार केला. नवनाथ म्हणजे केवळ संत नव्हे, तर ते युगप्रवर्तक, योगी आणि आध्यात्मिक शक्तीचे मूर्तिमंत रूप होते. एका स्त्रीने तपश्चर्या केली, पण समाजाने तिला नाकारले. तिच्या पवित्र इच्छेला दिव्य शक्तीचा स्पर्श झाला आणि एक अद्भुत बालक या पृथ्वीवर जन्माला आला, जो पुढे गोरक्षनाथ म्हणून ओळखला गेला. हे घडलं एका गूढ आश्रमात. मच्छिंद्रनाथ ध्यानस्थ होते. त्यांची योगशक्ती इतकी प्रबळ होती की त्यांच्या विचारानेही चमत्कार घडत. एक दिवस त्यांनी एका वृद्ध गुरुपत्नीला भेट दिली. ती स्त्री एकटी, उपेक्षित आणि दुःखी होती. तिच्या डोळ्यांत मातृत्वाची आर्त भावना होती. ती म्हणाली, "माझं जीवन गेले, पण मला एक मुलगाही नाही. माझं पोट रिकामं नाही, माझं मन रिकामं आहे." मच्छिंद्रनाथांना तिची भावना समजली. त्यांनी तिला प्रसाद दिला, एक दिव्य फल आणि आशीर्वाद दिला, "हे तुझं पोट भरायचं नाही, पण तुझ्या कुशीतून एक सिद्ध बालक प्रकट होईल. तो संपूर्ण जगासाठी दीप बनेल." त्या स्त्रीने तपश्चर्येने ते फल स्वीकारले. काही दिवसांनी तिच्या घरात एक तेजस्वी बालक प्रकट झाला. त्याच्या चेहऱ्यावर योगाचे तेज आणि डोळ्यांत प्रज्ञेचा प्रकाश होता. हा बालक म्हणजे गोरक्षनाथ. गोरक्षनाथ बालवयात साधनेत रमू लागले. त्यांनी अन्न न मागता ध्यानात राहणं, स्वतःशी संवाद करणं आणि प्राणीमात्रांशी मैत्री करणं शिकवलं. एकदा एका गुहेत त्यांनी 12 वर्षे अखंड ध्यान साधलं. शिवशंकरांनी त्यांना स्वप्नात दर्शन देऊन योगशक्तीचा वर दिला. गोरक्षनाथ हे फक्त सिद्ध योगी नव्हते, ते जनतेत फिरणारे, भक्तांना आश्वस्त करणारे आणि अनेकांना योगमार्गावर चालवणारे होते. गोरक्षनाथांचा जन्म ही केवळ एक कथा नाही, ती एक शक्ती आहे. जिथे अपमान, तिरस्कार आणि दुर्लक्षित भावनांना दिव्यता लाभते, तिथे गोरक्षनाथ जन्म घेतात. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर लाईक, शेअर आणि अशा पवित्र कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय गोरक्षनाथ, जय नवनाथ.